काही आम्हाला हकललाय डायरेक्ट पोलीस આવી.
चला साहेब, जय महाराष्ट्र. चाललो आता आम्ही. हा, आता डायरेक्ट डोंबिवली.
अरे एक पण स्पीड ब्रेकर सोडत नाही ते.
हो रे तर.
आई आण ना, मागे टाकल्याशिवाय मला चेन नाही पडणार. अरे तुझ्या बाळा तुमच्या चल ग सखी चल ग सखी अलिबागल. इथं लांबपर्यंत काहीच नाही, पाणी नाही, काय दिसत नाही. फक्त इथं डार्क चॉकलेट आहे बघा, ते पण स्लाइस केलेले आहेत. हे साल्या पाखरं आहेत इथे, पाखरं आहेत. तापलाय हो तापलाय. आई गाव देवी माझी माऊली तुला विनवणी केली. तर हॅलो गाईज, तर welcome back to my YouTube channel. आणि तुम्ही हेल्मेट बघून समजलं असेल. आणि रात्रीचे साडे अकरा वाजलेत आणि मी आणि माझ्याबरोबर अजून तिघे जण आहेत. आम्ही चाललो आहे राईडला. मी, ऋषी आहे, ओमी आहे आणि विक्की करून. एक आर वन फाय आहे आणि एक पल्सर आहे टू टू हंड्रेड वाटतं. तर चला आता निघतो इकडनं. तिकडे पुढे थांबलेत आणि ओमी येतोय आजद्यावरनं, तर त्याची वाट बघत थांबतो जरा. आता तिकडे पोरं थांबलेत, हे बघा पुरा सेटअप आपला. ओमी पण आलाय आणि तिकडे बाकीची पोरं थांबलेत आणि आम्ही चाललोय अलिबागला. आता अलिबागला कुठल्या बीचवर चाललोय ते माहीत नाही, निघायचं काम तर केलंय आम्ही. तर चला गाईज निघलो आपण, पहिले पेट्रोल भरायला जाऊया. भाई हे ओमीने मुद्दा म्हणून पेट्रोल पण नाही भरलाय. कॉन्ट्री काढायची इथं. काय रे ओमी, इकडे नाही ते जा गेले तिकडे, आपण पेट्रोल भरून घेऊ. पण गर्दी रे हे काय भाई, चाललो अलिबागला. आहेत दोन गाड्या अजून. चला गाईज पेट्रोल भरून झाला. जिते या भारी वाटत रे चालवायला. हे कुठे गेले पेट्रोल भरायला?
ते पानपाड्याला गेले वाटतं.
काय यार फालतूगिरी रे यांची.
पाठचा ब्रेक कमी लागतो तर पुढचा ब्रेक जास्त लागतो.
मला पुढच्या ब्रेकची सवय आहे मित्रा. आर आर ला पण पुढच्या ब्रेकवरच कंट्रोल होते गाडी अख्खी. की बघ अशी लाईफ पाहिजे भेंडी ना. रात्री बी फिरतान मस्त मोकाट, नाही तर आहे आम्हाला मित्र मागे ना फिरा. तर आरामातच जाऊया, जास्त पण घाई नको. तिथं कॅमेऱ्यात काय कॅप्चर होतंय काय समजत नाही मला नीट, तरी ठीक आहे. वाईड अँगल घेतलाय जास्त मला. हो मी कॉड पाहिजे होते रे मस्त गाणे ऐकायला.
गाणी बोलत बोलत गेलो असतो भाई. हो मी तुला कधी असं वाटलं ना गिफ्ट करायचंय मला काय, तर ही गाडी घे, ही गाडी गिफ्ट करून टाक. फॉर्च्युनर ती नाही, ती नको, ही नको, ही मला बसायला पण नाही, इच्छा नाही माझी.
ॲम्ब्युलन्स तुझ्या पप्पा
I love Dombivli. तर आमचे मित्र थांबलेत पुढे पेट्रोल पंपला दोघ जण. तर आता त्यांना पहिले जाऊन भेटूया. आमच्या इथूनच गेलेत पण ते डायरेक्ट पुढे गेले आणि आम्ही आमच्या इथे पेट्रोल पंपावर गेलो. इथं बघ
अरे आपले जत्रा तो फिशवाला नाही का तो त्या आपण बघितलं रील मध्ये.
जत्रा. हा हा ते फिशच आहे का ते?
हा हे ते
जायचं का? अरे ते काय साधे फिश मासे ठेवतात माहिती आहे का, साले लुख्खे. ते शार्क बिर्क ठेवतात आपले त्या म्हणत नाही रे, ते सस्ते शार्क रे आपले.
यार ना.
त्यावेळी हे ठेवले पाहिजे होते मस्त मोठेवाले शार्क. चला भाऊ, आपले दोघं जण भेटलेत पार्टनर. हॅलो गाईज एव्हरीवन. आता जरा वाईड अँगल काढलाय तर जास्त समोरच येईल. उसवला गण गोट सार आधार प्यान काढ. तर चला काय, सगळे गेलेत पुढे आणि आम्हीच थांबलोय मागे. तर आता आम्ही पण पटापट निघतो इकडनं. पटापट म्हणजे ठीकठाक, जास्त पण नाही. रात्री फक्त खड्ड्यांचा जरा इश्यू होतो बस, बाकी काय वाटत नाही. पोलीस राऊंड मारतात भाऊ सगळे दांडकं घेऊन. इलेक्शनचा टाइम आहे, पकडला तर उपट्या घालतील डायरेक्ट. ओमी एक गाणी बोल ना, गाणी बोल ना एक.
हा ते
जो तेरी देखी खो गया, संभालो मुझको ओ मेरे यारो, संभलना मुश्किल हो गया. पुढचं नाही भाऊ.
शंभर एकदा पण नाही गेली ना गाडी अजून आतापर्यंत.
कुठली? शंभर नाही, शंभर नेतो नाही मी, थांब ना.
शंभर जाईल.
शंभर आरामात जाईल. ते हेल्मेटची सवय नाही ना तर गुदमरल्यासारखं वाटतंय. माझा व्हॉइस नीट येतोय का माहीत नाही, पण ठीक आहे, ॲडजस्ट करा भावाला जरा. पुणे बघ इथे एकशे सव्वीस, एवढा लांब आहे पुणे. एकविरे पासून किती लांब आहे रे? तीस चाळीस किलोमीटर.
हा
पुण्याला जायला लागेल रे भाऊ. बघा विक्की बघा कसा हाफ चड्डीवर आलाय भाऊ. चले आम्ही तोल भरून येतो, पैसा जाम येणार रे. भिजलेल्या साडीमध्ये झोक दिसते, आज मला पुन्हा भिजावेसे वाटते, गच्चीवरून कशी दिस. भावा कधीतरी बसो ना असं हॉटेलला. हा लग्न ठरल्यावर ते पण बायकोच्याच पैशानी ना, खरं सांग. <laughs> असला रे, मला माहिती आहे ना तू तर खर्च नाही करू शकत भाऊ. स्पीड ब्रेकर मुळे भीती वाटते रे, आता गाडी पळवायला काय नाही, पटकन स्पीड ब्रेकर येतो एक. हे बघ आता तर दिसत पण नाही रस्ता मला पुढचा काय. <laughs> नको मम्मी मारील, एवढं रिक्स नको. इथं बघू जाऊ आपण पलते का गाडी. तू आणि जरा नाईन्टी टू भाव तिथे या एकशे आठ एकशे दहा आपल्या आर आर पाहिजे होते डायरेक्ट दीडशे. पण रात्री नसती टेकवली मी दीडशे बीडशे. कप मुकाट एकशे दहा एकशे वीस ठीक आहे. फुल पद्धतशीर काम आहे रे आता बघ ना, फुल सिग्नल बिग्नल देऊन काढतोय गाडी. असं पाहिजेत पार्टनर. गावात. तो इकडचा कुठला मॉल आहे ह्यो पनवेलचा? ओरियन, ओरियन ना?
मला नाही ते
ह्यो कुठला मॉल आहे? ह्यो काय ओरियन. चल ग सखे चल ग सखे पंढरीला. इस लाल परी, इट्स लाल परी. चला गाईज आता लागलोय गोवा हायवेला. आता मस्त गाडी जरा पळूया, लिमिटेड पळूया. खड्डे काय मोठे मोठे आहेत भाई, टांगा पलटी व्हायची वारी. त्या गाड्यांच्या मागे राहायला पण भीती वाटते. साले खड्डे मध्येच टाकतात, यायचं आपल्या वाटेला. काय रे भाऊ ट्रॉफिक आहे,
पुढे कोण आहे रे?
धंदा पलटी झालाय का?
रॉंग तर नाही टाकायची.
काय झालं? रॉंग साईडून जायचं. तापलाय ह्यो, तापलाय.
मला सांगलं रॉंग साईड नको टाकू.
जास्त आहे का ट्रॉफिक? जाम आहे पुढे. जाईल का? ठीक आहे, चल जाईल बोलतो तो. शोभा सस्ता बाग सस्ता. ट्रॉफिक जाम आहे. परत काढा इथूनच कॉर्नर कॉर्नर वरून. आपल्या बाईकचं एवढं टेन्शन नाही, पण रात्री ट्रॉफिक. अरे इथूनच ठेव ना. एका धंदा पलटी झालाय का
तिकडून का टाकली येड्याने समोर रस्ता असं?
काय माहित, धरतील म्हणून वाटतं. चला चच्चा, त्यांच्याकडे हेल्मेट नाही म्हणून वाटतं.
हो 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 वाटतं.
हा हेल्मेट नाही घातल्यात ना म्हणून त्यावेळी तिकडनं टाकले. चल ग सखी चल ग सखी अलिबागल टिटिरी टिटिन टिटिरी टिरी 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 टिन टिटिन टिटिन टिन. थांबा घसा साफ करू दे. ते बिल्यांशी नागिन निघाली ढंग ढंग, नागोबा डुलाया लागला ढंग ढंग. बिल्यांशी नागिन निघाली नागोबा डुलाया लागला. अरे नागोबाला काय मला नाहीत घ्या, राहू दे. परत चुकला तर कमेंट करून मलाच बोलतील. आपण आपण कला काही बोला मग. अरे हाय ऐ ग बाय चोरी सा चुपके से आया सोई थी साळमणे बिनसुर का गाना
ऍक्टिवाच्या डिक्कीमध्ये बघ.
अंधेरे में दैया रे दैया कैसे मुझे तड़पाया कैसे मुझे तड़पाया. लाल परी जा तुझ्या बणा घरी. टंक लगा रे टिंकडंग डंकडंग आय रे जवानी डंकडंग डंकडंग. टायर पंक्चर झाला. नीट जावा पोचल्यावर सांगायला या बरं. हे ऍक्टिवा घेऊन फुल रेट होता का गाड्या. अच्छा गावात विकीला तोडला यार. शी. ओय शंपू काय का- लाज वाटते का तुला? लाज. ते गेले बघ ऍक्टिवा वाले गेले. गेलाय भाऊ सुसाट गेलाय. ते पण काय कमी नाही, साले पळवत आहेत का त्याचं. अरे बाईक घेऊन आलोय आणि काय ऍक्टिवा वाले ओव्हरटेक करून चाललेत. काय इज्जत बिज्जत आहे का नाही? बीचवर कुठलं जायचंय? बागा ठीक आहे.
वे आगा तू लेके भागा. आहे सात पूल. आई गाव देवी माझी माऊली तुला विनवणी केली, आई तुला विनवणी केली. उघड उघड दरवाजान येल काय आरतीची. ही बघ जी वॅगन कसा टॉपची. पाऊस आला ना डायरेक्ट भाऊ, डायरेक्ट सेटअप काढून बॅगेत टाकीन मी. म्हणून बॅग आणले, बॅगेत पिशवी पण आहे. तयारीतच आलोय. जरा पण नुकसान नको, नुकसान नको, सॉरी नुकसान नको आपल्याला. पहिले आपण पूर्ण लॉस मध्ये, त्याच्यामध्ये कव्हर व्हायला जाम वेळ लागणार आहे आपल्याला. पण बोलतो मोठं ब्लॉगिंग भाई, खर्च रास होतो पेट्रोलला, खायला प्यायला बाहेर. मोठं ब्लॉगिंग पण खाऊ नये. आणि वरून एकटाच बडबड करा. कोण कोणी सांगले आवरा दिसतंय का नाही नीट ते बी नाही माहित. आपण गाला काही बोला. विकी पुढे चल. म्हणजे स्पीड ब्रेकर उडला तर उडेल ना पहिला, म्हणजे टेन्शन नाही. भाई इथं रस्ता मस्त लागला, एकदम बरं वाटतं आणि थंड थंड वाटतंय. यो बा यो स्पीड ब्रेकर कसा काम. ए घाट चालू झाला आता, मजा आहे. कसा दिसेला ससा. आणि रात्रीची राईड डेंजर काम आहे. मला रात्री राईडला म्हणजे जरा भीती वाटते ती फक्त खड्ड्यांची, बाकी काय नाही. खड्डे कसे रात्री दिसत नाही पटकन. बाकी रात्री रस्ते सामसूम मस्त मजा येते, थंडावा. एक नाही दोन नाही, टेन्शन नाही यायचा. चलो भाई आ गया अलिबाग. इथं नाही ना रे भुताडकी बिताडकी असली तर एक गपचूप दिसू दे कॅमेरा, तर फक्त आम्हाला नको दिसू दे, नाही तर इथं ताप भराची वारी. ह्यो रस्ता डेंजर वाटतो रे. हा अरे ओमी, ह्यो रस्ता डेंजर वाटतोय. <laughs> तगडा ना भाई. काय इज्जत बिज्जत आहे का नाही?
रे
विकी चल विकी यार, काय इज्जत बिज्जत इज्जत आहे का नाही? ऍक्टिवा गेली पुढे. आई वाट बघते का? आई तशी माझी पण वाट बघतेच आहे. एवढ्या गाड्या घेऊन फायदा काय? यांच्यापेक्षा एक एक लाख वरती टाकलेत आईला. यांच्यापेक्षा आपण एक एक लाख वरती टाकलेत, नाही पुढे चालले. याच्यासाठी गाडी घेतली आपण. हा वा बस झाला, चल विक्की तू नाही येत, मी चाललो.
च्या गावात अरे एक पण स्पीड ब्रेकर सोडत नाही ते. ते पण नाही, सगळे स्पीड ब्रेकर उडवत चाललेत,
ते बघतच नाही, टेन्शन करणार.
पण एक पण नाही ना स्पीड ब्रेकर सोडत आहे. सगळे धडाधड उडवत नेत आहेत. मागे टाकल्याशिवाय मला चेन नाही पडणार. मागे टाकून पुढे जाऊ दे. अरे तुझ्या बाळा तुमच्या हलक्यात घेतात ते, मुद्दा पण मागे येतात तरी पण. नाही त्या बी उडवत नाही तिला तो.
रस्ता समजलाय का या लोकांनी?
हे पण आहे, ते मुद्दाम एक पण स्पीड ब्रेकर नाही ठेवत आहे का. आपण नाही, आपण करू स्पीड ब्रेकर. त्यासाठी स्पीड ब्रेकर माफ आहे. ते इकडनं जायचं होतं बरं. हं, जाऊ दे परत. हे कुठून आहे रस्ता?
बरोबर चाललंय आपण.
नाही थांब, यो यो दुसरा आहे. आम्ही चाललो आता नागाव बीचला. त्या बीचवर नाही गेलो, त्या बीचवर नंतर जाऊ जाताना. पहिले इकडचा बीच करूया. मग इथं तर मला माहिती आहे इथं कुत्रा पण नसेल, तरी चाललोय. जरा राईडला आलोय तर बरं मोठी राईड होऊन जाऊ दे, नंतर तिकडे जाऊ. काम नाही धंदा कायाचा वांदा, निस्ताचा बडा या संग तस काय, निस्ताचा बडा या सांग तस काय. तुझ्या पोराला नोकरी नाही तरी तू चोकरी मग तस काय. की यार आर वन फाय घ्यायची का काय आपण जरा? अहो या बीचवर येस तर आर वन फाय घेऊ आपण. बोलतो सुसाट कोण पण झालं पण कंट्रोल पण झाली पाहिजे. भाई इकडचे रायडर भारी आहेत रे, त्या गाडी चालवायला पण मजा येते. हे भाई इकडचे सगळे रायडर असेच आहेत का रे? ज्या आईला मला वाटलं स्पीड ब्रेकर तरी माफ करतील. सगळे सगळे सगळेच्या सगळे स्पीड ब्रेकर उडवत नेतात. काय आहे का नाही भाई?
खाली काय चालते.
नाही नाही, तुला मला हलक्यात घेतोय का रे ओमी? हा अलिबागला मला पहिल्यांदा आलोय का? चल तुला नेतो बघ कसा. नाही रे, यो बघ, यो.
अरे काशीद बीच पण जवळच आहे.
काशीद बीच जवळच आहे भाऊ, पण इकडे बीचला जायचं, नागाव बीचला जायचं आपल्याला. ते रस्ता माहित आहे पण बीचला योच रस्ता असं वाटतंय मला. चला बघूया पुढे काय होतो. हाच आहे रे, हाच आहे. अरे आहे रे पब्लिक. हा पब्लिक तर आहे भाऊ.
कैसे मैं कहूँ तुमसे. भाऊ टरट मोर्चा यो. रेल्वे ग्राउंड जायचं का गाडी घेऊन? पण गाडी कुठं अडकली तर?
पाणीच नाही.
तिकडं पाणी आहे, आवाज येतोय. अरे चल ना बघून तर येऊ. हा
अटकेल का?
अटकेल का? चल ये जाऊ, चल मोबाईल आहे चल आपल्याकडे. थांबा आम्ही गाडी तिथं गाडी लावतो. नो रिक्स. आईच्या गावात हे काय आहे भाऊ, हे काय आहे? तर काय आम्ही कॅडबरी चालतोय.
बघ जरा ताटून बघ कॅडबरी का.
काय रे, गाडी आणायची होती.
नको रे बाबा.
हे पाणी दिसतंय मला थोडं थोडं.
हे साल्या पाखरे आहेत तिथे, पाखरे आहेत. थोबाड बघ, हे पाखरे आहेत रे भाऊ.
असू दे ना, मी हात टाकून बघू वांबी निघते.
आयटीवर आलेत का हे? तुझा घाम निघेल पण वाम नाही निघणार. ए नको रे, ए पाय जातोय आतमध्ये भाऊ. तर काय तिथं लांबपर्यंत काहीच नाही, पाणी नाही, काय दिसत नाही, फक्त इथं डार्क चॉकलेट आहे बघा, ते पण स्लाइस केलेले आहेत. तर जातो आता दुसऱ्या बीचवर, तिकडे तरी आईला अलिबाग लिहिलंय. आता सगळे तिकडे पुढे गेलेत. या आईच्या गावात पाय मागला वाटतं माझा. तर चला गाईज, आता आपण गाडी चेंज केली बघा, आपण पाटीलची गाडी घेतली. कल्लू मारून उतरू, चल तिकडे पुढे. चला इथं काय पाणी बिणी काय नाही, इथं उगीच आलोय टाइमपास. तिकडे तरी I love अलिबाग तरी बघायला भेटला असता आम्हाला. आता तिकडे चाललो, चले हो मागे. आईच्या गावात केस डेंजर झालेत रे तुझे, माझे पण डेंजर झालेत. हा आता लोड येतो, स्लिप झाली रे. हो हो हो, काय दिसतच नाही. अशी गाडी आली ना तर काय दिसतच नाही पुढचं. अरे लाईट मारतात नाही, काय दिसतच नाही रे पुढचं. गाडी चालवायला मजा येते रे, पण हात जाम दुखतात. काहीतरी जास्त हात दुखायले भाऊ. पुढे नुसते पुढे पुढे. चला भाई, आम्ही गाडी एक्सचेंज केली आणि आता आलाय अलिबाग बीच. इथे तरी असतील वाटतं, कुत्रे तरी आहेत. नको रे बाबा. आईला अलिबाग कुठे? तिथं फोटो काढायचा आहे मला भाऊ. तर चला गाईज, इकडं अलिबाग बघायला तरी आलोय आणि हे गेलेत पुढे आणि आता मी इथं थांबलोय. पटापट उतरतो. बाबा बाबा पायऱ्या चांगल्या आहेत इकडे, ब्रँडेड आहेत, पटकन लवकर तुटणार नाही, म्हणजे टेन्शन नाही. यो भाई
डेंजर काम आहे हो. आता जाताना देऊया गप ओमीकडे गाडी. माझा माझा अवतार बघा कसा झाला, एकदम डेंजरवाला. इथं पण लांब लांबपर्यंत पाणी तर दिसत नाही. पाण्याची कमतरता आहे वाटतं समुद्रामध्ये. काय विकी, तुला काय बोलायचं आहे का?
मला काय बोलायचंय, पण माझं म्हणणं आहे की
आली दाखव.
मेलेली.
कोणाला समजते <laughs> स्टॅच्यू काय मेलंय
स्टॅच्यू गेलाय. आई पोकळ आहे.
पण घालून
आमंत्रण नाही दिलं.
यांना आमंत्रण नाही देणार काय. आम्हाला हाकललाय डायरेक्ट पोलीस आवी.
मोठे लोक आहेत.
काय रे मयूर, असे तोबाड बघून हाकललाय डायरेक्ट.
माझा विचार चालू होता फोन बिन मारायचा जरा.
हे बघा असं आलंय.
सेफ आहे बाबा. मला वाटतं काम घरी इथंच राहतो ना.
कुठे आलं ऋषी आपण? कोणाकडे? ऋषीच्या घरी. आम्हाला विचारत होते कुठून आलेत, आणि आलो डोंबिवलीवर. ऋषी बोलते आलो मित्राच्या घरी आलो. बरं कुठे?
हे आपल्या काकाचाच घर आहे ना, हे मागच्या गल्लीत.
ही फॉर्च्युनर तुमचीच का?
हा, भाड्याने दिली यांना.
भाड्याने?
Double six double
ओला आल्या ना.
ठेवणार कुठे एवढ्या गाड्या आपल्या.
विकी उलट वाच ना, काय सांगतो बघू तर तू काय शिकला मेडिकल. बघू तर उलट वाच.
एवढा शिकलो असतो तर आज.
अरे वाच नाही का जमत?
नाही रे. H C A E B C A B I L A B का अलिबाग गाग अली.
बाघाली
हे आपलं बुक आहे करून मी काही नाही.
काय एवढी एवढं नाही का, आपली सस्ती ट्रिप होती. आता मगच घरी जाऊ. तर चला काय, आता आम्ही निघलो इकडनं. इकडनं पोलिसांनी आम्हाला काढलाय बाहेर.
चला साहेब, जय महाराष्ट्र. चाललो आता आम्ही. हा, आता डायरेक्ट डोंबिवली.
डोंबिवली मित्राच्या घरी चाललोय.
त्याला कसा त्रास आहे.
रात्री काय चलो मित्राला त्रास द्यायचा उगीच. फिरायला आलो सांगितलं तरी उपट्या, मित्राच्या घरी आलो तरी पण उपट्या. काय रे
हा
मग सांगायला तरी काय आपण?
मैत्रिणीच्या घरी ना.
मैत्रिणी तर आहे कुठे आपल्याला?
झुमका झुमका वाली पोर.
झुमका ए नदीमा गाईच
तरी पण ड्रायव्हिंग करताना हेल्मेट वगैरे घेत जा.
घेत जावा. जो बोलतोय त्याने हेल्मेट घालून आला नाही.
हा
जो बोलतोय तोच हेल्मेट घालून आला नाही, पण तो सांगतोय ते ऐकायचं.
आपल्या घरी वाट बघत असतात आई वडील.
आई वडील वाट बघत असतात. आणि गाडी कधी पण कंट्रोल होईल त्या हिशोबात झाला. मी स्लो चालवा सांगत नाही.
मेडिक्लेम काढलाय ना,
मेडिक्लेम काढलाय माझा भाऊ.
मेडिक्लेम चालू आहे का?
हाय झुमका, हाय झुमका, महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज.
तर काय आता आम्ही बॅटरी चेंज करायला थांबलेलो आणि हे जाम पुढे गेले असतील आता, त्यांना पकडायला जाम टाइम लागेल आता वाटतं. <clears throat> चला तरी आरामातच जाऊया. रस्त्यात कोण नाही, एक दोन एक दोन गाड्यात फक्त. तर गाईज आता आम्ही हायवेला आलेलो आणि माझा हेल्मेट आणि गोप्रो मी ओमीकडे दिलेला आणि मी बघा बाजूच्या गाडीवर आहे लालवाल्या आर वन फायवर. मी हेल्मेट काढलेला कारण की झोप पण येत होती म्हणून.
ओमीची गाडी जाम पळते, तरी पण ती आर वन फाय होती माझ्याकडे तरी पळत होतो, पण साला शेवटी निघलात पुढे. बघा कसा सुसाट रेट होते या गाडी, बघा केवढी पळते. नीट कॅमेरा पण नाही ठेवला त्याने, नाही तर समजलं असतं. एकशे बावीस तेवीस तर दिसते मला.
सगळा स्कॅम होणार आहे. दोघं जण बघणार आहे कुठली गाडी पळते, त्याची जास्तच पळते. हे आर वन फाय नाही एवढी पळत तिच्यासमोर, पण तरी ठीक आहे, चला बघूया. त्याची गाडी तर ऐकणार नाही तरी आपण शो घेणार नाही, किती गाणं असो. इथं काहीतरी दिसतंय पुढे, थांबा. एकशे अठरा.
चला गाईज, हा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. आता घरी पोहोचीन मी दहा मिनिटामध्ये. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉग मध्ये. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. चलो बाय.